लाख माणसं पावला पावलावर मिळत असतील महाराज, पण घरातनं ज्या दिवशी बाप जातो ना त्या दिवशी घरचा आधार जातो. निलेश दादाच्या जीवनातला आधार गेला. तुकोबाराय वर्णन करतात, जोपर्यंत माझे वडील हयात होते तोपर्यंत माझ्यावर कुठली जबाबदारी नव्हती, पण बाप मेला न कळता नव्हती संसाराची चिंता. बाप तो बाप असतो. काय करतो बाप? बाप
बाप करी जोडी लेकुराचे मोडी, बाप करी जोडी लेकुराचे मोडी, बाप करी जोडी लेकुराचे मोडी.
त्या बापाला दुसरं काही लागत नाही महाराज. बाप जीवन जगत असेल तर ते फक्त मुलांकरता जीवन जगतो बघा.
आपुली पुरवले
बाप आयुष्य खर्च करत असेल, प्रत्येक श्वास बाप खर्च करत असेल तर फक्त आपल्या मुलांनी आपल्या पश्चात गुन्ह्या गोविंदांना राहावं याच्याकरता.
रे मो
असा कुठला बाप नाही महाराज. शेवटच्या श्वासापर्यंत बाप जीवन जगत असेल तर मुलाकरता जीवन जगतो बघा. मुलाच्या शिक्षणाकरता लोकांच्या दारात उंबरठे झिजवणारा बाप असू द्या, मुलगी लग्नाला आल्याच्या नंतर बापाला झोप येत नाही. आपला बाप आपल्याला दिवसा कळत नाही. अरे बाप पाहायचा असेल तर कधी रात्री बाप ज्या खोलीत झोपलेला असेल त्या खोलीमध्ये जा. बाप झोपेल असू द्या, बापाच्या उशीखाली हात घाला, ती उशी आपल्याला ओली झालेली दिसेल महाराज. काय असतं, बाप जर मुलाला रागावला तर मुलाला राग येतो. आपला बाप मुलावर रागवत असेल कशा करता माहिती आहे? त्याच्या भविष्याकरता. एक लहानसा मुलगा, आईचं निधन झालं, छोटासा होता, लहान होता, बापानं त्या मुलाकरता दुसरं लग्न नाही केलं. त्या बापानं विचार केला, या मुलाची आई मीच आहे, या मुलाचा बाप मीच आहे. गरिबी परिस्थिती हलाखीची होती. गरिबी कुणाच्या वाट्याला येऊ नये महाराज. गरिबी फार वाईट असते महाराज. आज आपले चांगले दिवस दिसत असतील, पण प्रत्येकानं जीवनात गरिबी भोगली आहे. असं म्हणतात.
टाक्याची घाव सोसल्याशिवाय देव पण प्राप्त होत नाही. ज्याच्या जीवनात गरिबी आल्याशिवाय माणसाला सुखाचे चांगले दिवस येत नाही. परिस्थिती हलाखीची गरिबी आहे. बापानं विचार केला, माझ्या वाट्याला जी गरिबी आली आहे ती भविष्यात माझ्या मुलाच्या वाट्याला येऊ नये. रात्रीचा दिवस करत होता बाप. सकाळी उठला की त्या मुलाला आंघोळ घालत होता, मुलाला शाळेचा ड्रेस घालत होता, स्वतः स्वयंपाक हातानं करून त्या मुलाचा डबा भरत होता. तो मुलगा हे सगळं पाहत होता. काय असतो बाप म्हणजे. दिवसामागून दिवस उलटत होते. पोरगा हुशार होता. त्या पोरानं विचार केला, मी एवढा मोठा होणार, मी माझ्या बापाचं दुःख नाही पाहू शकत. हलाखीची परिस्थिती, गरिबी होती, घरात लाईट नव्हती. एक दिवस तो पोरगा बाबाला म्हणला, बाबा न मागता तुम्ही सगळं मला देतात, आजपर्यंत मी तुमच्याकडे काही मागितलं नाही, मागण्याची वेळ येऊ दिली नाही. बाबा एक अपेक्षा आहे फक्त, मला अभ्यास करण्याकरता त्रास होतो बाबा, घरात लाईट नाही, माझ्याकरता एक कंदील घेऊन द्याल. दुसऱ्या दिवशी बाप बाजारात गेला, 50 रुपयाचा कंदील आणला. ते 50 रुपये फेडण्याकरता बापानं 100 दिवस लोकांच्या इथं काम केलं हो. नवा कंदील घरात आला, मुलगा अभ्यास करू लागला. बाप आता म्हातारा झाला होता, पोरगा हुशार होता. सुखाचे दिवस कुठे यायला लागलेत. असंच असायचा, बसून खायचे दिवस आले की माणसं देह ठेवतात. पोराचं कौतुक पाहण्याचे दिवस असतात, त्या पोराचे कौतुक पाहण्याकरता बाप घरात नसतो. पोरगा शहराच्या गावात शिक्षणा करताय, त्याचं प्रारब्ध चांगलं होतं, पोरगा कलेक्टर झाला. त्या पोराला असं वाटलं, पहिली बातमी मी माझ्या वडिलांना देणार, माझ्या वडिलांना आनंद होणार. माझा पोरगा कलेक्टर झाला, जिल्ह्याचा अधिकारी झालाय. ही बातमी घेऊन पोरगा गावाच्या दिशेने निघाला होता. पण मुलाच्या अगोदर गावात कोणीतरी बातमी दिली, काका तुमचा मुलगा कलेक्टर झाला, जिल्ह्याचा अधिकारी झालाय. तो शब्द कानावर पडला, त्या बापानं देह ठेवला. बाप आता या जगामध्ये नाही राहिला.
माऊली
अख्खं गाव जमा झालं होतं, समाज जमा झाला होता. पोरगा गावात आला, गावाच्या विशीतनं पोरगा आत गेला. घराकडे जाणाऱ्या रस्त्याला गर्दीच गर्दी होती, जिकडं पाहू तिकडं समाज होता. त्याला असं वाटलं मी कलेक्टर झालो ना म्हणून समाज गोळा झाला असेल. पोरगा जशी जशी पावलं पुढे टाकत होता तशी लोक त्याला रस्ता मोकळा करून देत होते. ज्या ठिकाणी बापाचं प्रेत पडले त्या ठिकाणी पोरगा आला, बापाचं प्रेत पाहिलं, हंबरडा फोडला, ओटावर फक्त बाप शब्द होता.
दुबकली धरती माता
पोरगा कलेक्टर झाला होता. मला सांगा किती पैसे दिल्याच्या नंतर त्याचा बाप जिवंत होणार होता. पैशानं सगळं मिळेल महाराज, पण पैशानं आईबाप मिळत नसतात बघा. त्या बापाचं प्रेत पाहिलं, हंबरडा फोडला, उठावर बाप शब्द होता. बाप, बाबा, बाबा. पोरगा जस जसा जवळ येत होता तशी लोक बाजूला सरकत होती. लोकांनी सावरलं, पोराला धीर दिला. अंतविधीचा कार्यक्रम आटोपला. 10 दिवस पोरगा जागेवर बसून होता. दशक्रिया विधीचा कार्यक्रम आटोपला, 13व्याचा कार्यक्रम आटोपला. गावकऱ्यांनी, लोकांनी, गणगोतांनी त्याला धीर दिला. पोरगा आता शहरामध्ये गेला. कलेक्टर झाला होता पण बाप घरात नव्हता. त्या बापाचं स्वप्न पूर्ण झालंय, पण ते पाहण्याकरता, ते कौतुक पाहण्याकरता बाप नाही. कलेक्टर मुलगा होता हो. विवाह करायचा, लग्न करायचं स्थळी येऊ लागली. एका कलेक्टर मुलीसोबत त्याचं लग्नही झालं. मुलगाही कलेक्टर आहे, मुलगी कलेक्टर आहे, दोघांचा पगार. त्यानं भली मोठी बिल्डिंग बांधली. शहराच्या गावाला 3 मजली बिल्डिंग आहे. बिल्डिंग बांधत असताना त्यानं देवघर बांधलंय हो, भलं मोठं देवघर आहे.
देखना बंगला त्यानं बांधला होता, पण त्या बंगल्यामध्ये देवघर बांधून देवाचा फोटो नव्हता लावला. त्या देवघरामध्ये त्या बापानं दिलेला कंदील त्यानं ठेवला होता. सकाळी उठला की त्या कंदिलाची पूजा करत होता. ड्युटीवरनं आल्याच्या नंतर कंदिलाच्या समोर एक एक तास बसत होता. त्याची पत्नी म्हटली, का हो, आपण बंगला बांधलाय, बंगल्यामध्ये देवघर बांधलंय, लोक देवघरात देवाची फोटो ठेवतात, तुम्ही कंदील कशा करता ठेवलाय? हा कंदील, या कंदिलाची तुम्ही पूजा करताय, कशा करता हा कंदील ठेवलाय? त्याचं उत्तर घरी घेऊन जा. ऐक, हा कंदील तुझ्यासाठी कंदील असेल, पण माझ्यासाठी माझा बाप आहे. हा कंदील नसता, माझा बाप नसता तर मी आज कलेक्टर नसतो. बघा, बाप रागवत असेल ना, फक्त मुलाच्या हिताकरता रागवत असतो. जगाच्या पाठीवर सगळं मिळेल पण पुन्हा बाप मिळत नसतो. बघा, सांगू, आईचं वर्णन सगळ्याच कवितामध्ये अनेक कवीनं केलेलं आहे बघा, पण बाप मात्र लोक विसरलीत. एखाद्या भिंतीवर जर एखादा फोटो लावलेला असेल, तो फोटो पाहिल्याच्या नंतर आपलं सहज लक्ष जातं, काय गोड कौतुक करतो आपण त्या फोटोचं. पण ऐका, फोटो दिसायला सुंदर दिसत असेल, पण तो सुंदर फोटो ज्या आधारावर उभा आहे ती पाठीमागचा खेळ आहे तितकाच महत्त्वाचा आहे. बापाचं अस्तित्व आपल्याला दिसत जरी नसेल, पण ते अस्तित्व आपल्याला मान्य करावं लागेल बघा.